विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे श्री अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपली जी T E T cracker batch आहे त्या क्रॅकर बॅचमध्ये science जो विषय आहे तो ते तो मी घेणार आहे. मी राहुल देशमुख, साधारणतः नऊ वर्षापासून मी M P S C, U P S C combine, त्याच्यानंतर tet किंवा ज्या ज्या सगळ्या परीक्षा आहेत science ज्या संबंधी आहे त्याला मी science शिकवतो. साधारणतः नऊ वर्ष माझा अनुभव आहे. तर माझ्या अनुभवानुसार मी जेव्हा science शिकवतो त्यावेळेला बऱ्यापैकी तुमचं कॉन्सेप्च्युअल, फॅक्च्युअल, ट्रिक, रिव्हिजन या सगळ्या अँगलने तुमचा अभ्यास करून घेतो. ठीक आहे, माझे लेक्चर्स तुम्ही यूट्यूबला पाहू शकता. तर <clears throat> science चा हा जो तुमचा सिलेबस सगळा मी कव्हर करणार आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे आपले टी टीचे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये बघा दोन तुम्हाला गोष्ट आहेत, एक आहे सामाजिक शास्त्र आणि एक आहे गणित विज्ञान. तर ज्यांचं गणित विज्ञान आहे तर त्याच्यामधला हा आपला पार्ट घ्यायचा आहे. आता बघा, सुरुवात करताना तुम्हाला एक पहिली गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे काय बघा बघा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. जेव्हा जेव्हा आपण विज्ञान शब्द वापरतो त्या विज्ञानामध्ये तीन मुख्य आपल्या गोष्टी पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये बघा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, बरोबर. तर या या तीन विषयामध्ये आतापर्यंत कोणत्या कोणत्या टॉपिकमध्ये प्रश्न विचारले आणि कधी किती प्रश्न विचारले याचा जो चार्ट आहे बघा तुम्हाला दिलेला आहे, तो इथे मी दाखवतो तुम्हाला. याच्यावरनं आपल्याला कळेल की किती महत्त्वाचं महत्त्वाचा विषय science आहे आणि कसे प्रश्न त्यावर येतात टॉपिक वाईज. ठीक आहे, आता बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला science चा अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय बघा, तुम्हाला कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग पाहिजे. जर ही असेल तर प्रश्न कसा येऊ द्या तो टॅकल होतो. नंतर तुम्हाला फॅक्टवर थोडीशी कमांड लागते. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला लागतात ट्रिक्स. ट्रिक्स म्हणजे काय? ट्रिक्स म्हणजे तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायसाठी ठेवायसाठी तुम्हाला ते महत्त्वाचे असतात. नंतर बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सगळं होताना तुम्हाला पाहिजे रिव्हिजन. तर या सगळ्या चारही अँगलने तुमचा मी अभ्यास करून घेईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत ज्या आठ झाल्या आहेत आपल्या प्रश्नपत्रिका पी वाय क्यू, त्या सगळ्याचे लेक्चर आहेत तुम्हाला मी घेईल. त्यामुळे तुमचं पी वाय क्यू सगळं कव्हर होईलच होईल, पण त्याचे ऑप्शनसुद्धा मी कव्हर करून देईल. आता एक्झाम्पल बघा, आता आपण जर कॉन्सेप्ट बघितला तर सिम्पल भाषेमध्ये कॉन्सेप्ट काय असतो बघा, तर हार्मोन्स आणि एन्झाईम. हार्मोन्स आणि एन्झाईम म्हणजे मराठीमध्ये संप्रेरके आणि विकरे. आता हार्मोन्स जे असतात ते आपल्या ब्लडमध्ये असतात, एन्झाईम्स ब्लडमध्ये नसतात. हा एक कॉन्सेप्ट आहे. आता जर मला कॉन्सेप्ट कळला तर मला सांगता येऊ शकतं का? जर मी तुम्हाला म्हटलं माझी लाळ जी आहे, आपली जी लाळ आहे, लाळ सलायवा, ही काय असते, एन्झाईम आहे की हार्मोन आहे? तर मग आता सांगू शकतो की लाळ आपली मुखामध्ये आहे, ब्लडमध्ये आहे का नाही, मग ते एन्झाईम आहे. जठरामधलं ॲसिड रक्तामध्ये आहे का नाही, मग ते एन्झाईम आहे. सगळ्यांना इन्सुलिन रक्तामध्ये इंजेक्शन घेतो, हार्मोन आहे. मग याला म्हणतो कॉन्सेप्ट ऑफ पॉवर, म्हणजे पॉवरची कॉन्स कॉन्सेप्टची पॉवर आहे. ठीक आहे, आता बघा सगळ्यात माझी गोष्ट ट्रिक्स बघा. ट्रिक्स ट्रिक्स ज्या असतात बघा त्या वन टाईम असतात, एकदा सांगितली की विसरत नाही. बघा एक्झाम्पल घेऊ आपण बघा. <clears throat> आता एक्झाम्पल बघा, बरेचदा प्रश्न येतो जर्मन सिल्वर. आता अलयचा प्रश्न खूपदा येतो, बरेचदा जर्मन सिल्वरचा अलयचा प्रश्न येतो खूपदा, भरपूर प्रश्न असे खूपदा रिपीट होतात. आपण फक्त एक ट्रिक घेऊयात. बघा जर्मन सिल्वर हा एक अलय आहे, संमिश्र आहे, यात काय काय असतं. आता बघा तुम्हाला ट्रिक सांगतो. जर्मनवरनं जर्मनी, मग जर्मनी या देशामध्ये एक रोग आला, कुठला रोग? झिका, झिका रोग आला. ओके, आणि आपल्याला माहिती आहे जगात जर्मनी, भारतात परभणी. मग जर्मनी शब्दाला इथे नी आलाच पाहिजे, ते नी लिहून घ्यायचं, बरोबर. मग आता मला सांगा, जर्मनीमध्ये झिका रोग आणि नी लिहायचं, मग याच्यावरनं जर्मन सिल्वरमध्ये काय असतं? झी वरनं झिंक, का वरनं कॉपर आणि का वरनं कॉपर आणि नी वरनं निकेल. मग झिंक, कॉपर, निकेल हे तीन आपल्याला एलिमेंट मूलद्रव्य कशामध्ये पाहायला मिळतात? तर जर्मन सिल्वरमध्ये. मला सांगा आता ही तुमची जी गोष्ट आहे तुम्ही विसरणार का? ओके, मग याला म्हणतात ट्रिक. मग ट्रिक्स बघा ज्या असतात त्यामुळे तुम्ही विसरत नाही, कॉन्सेप्टसोबत ह्या महत्त्वाच्या असतात एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. ठीक आहे, अशा भरपूर ट्रिक तुम्हाला मी इथे सांगेल बॅचमध्ये, प्रत्येक टॉपिक ट्रिक वाईज कव्हर करून घेईल, म्हणजे तुम्हाला कुठलीही गोष्ट तुम्हाला काय म्हणता येईल की ती अवघड वाटणार नाही. आता ही केमिस्ट्री आहे, आपण थोडंसं एक एक ट्रिक बघू आपण आपल्या फिजिक्समधली. बघा एकदम सिम्पल ट्रिक. मला सांगा बल म्हणजे काय? बल, बल म्हणजे काय? बल. तुम्ही गोष्ट ऐकलं का? ओबलमा गाणं ऐकलं आपण? ओबलमा, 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 मा, मा म्हणजे यम ए, यम ए म्हणजे मास इंटू ॲसिलरेशन, वस्तुमान गुणिला त्वरण, यालाच काय म्हणतो आपण? बल. क्लिअर आहे? सोपं आहे. हां, ओके ओके. खूप लोक कार्य करतात फसवणुकीचं. बघा कार्य कुठलं? फसवणुकीचे कार्य, फसवणूक, फस, फोर्स इंटू यस म्हणजे S, displacement, force into displacement याला म्हणतो कार्य, वर्क. क्लिअर आहे? ओके. नंतर बघा, नंतर वावर आहे तर पावर आहे, पावर आहे तर वावर आहे, पावर आहे तर वावर आहे, पण वावरामध्ये आपल्याला द्यावा लागतो वेळ, वेळ टाईम, म्हणजे पावर म्हणजे वर्क अपॉन टाईम. ओके, कार्य भागीला वेळ म्हणजे पावर. ठीक आहे, मग अशा भरपूर गोष्टी आहेत. काय होईल, कॉन्सेप्ट आपल्याला कळणारच आहे, पण जर लक्षात ठेवायला जर आपल्याला ट्रिक असल्या तर आपल्या एक्झाममध्ये लवकर उत्तर येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर हे आपण नंतर पाहूयात. सगळ्यात मेन बघा, तुम्ही आता जर पाहिलं बघा आपल्या याच्यावर तर तुम्हाला दिसतोय पहिला विषय आपला बायोलॉजी. तर बायोमध्ये बघा टॉपिक कुठले कुठले महत्त्वाचे बघा, तर ते बघा पेशी, ऊती, सजीवांचे वर्गीकरण, वनस्पतीशास्त्र, प्राण्यांचे रोग, पोषक द्रव्ये, रक्ताभिसरण संस्था, पचन संस्था, उत्सर्जन, प्रजनन, अस्थि, चेता. एक ज जेव्हा मी हे सगळे क्वेश्चन एक्सप्लेन करेल तेव्हा तुमचं सगळं पाठ होऊन जाईल. जेव्हा मी science शिकवतो सगळं मुलांच्या तोंड पाठ होतो. ओके, काही विचारू द्या तुम्हाला, काही विचारू द्या, क्लासिफिकेशन विचारायचं तुम्हाला सांगा, काय विचारायचं, काय तुम्हाला पाहिजे, काहीही विचार. संघ पोरी फेरा, ट्रिक्स आपल्याकडे बघ, ट्रिक्स बघा, ट्रिक्स कशा बघा आपल्याकडे ट्रिक्स, संघ पोरी फेरा, तुम्हाला ट्रिक्स सांगता येतात का? सांगता येत नाही. बघा आता बघा तुम्ही दोन मिनिटामध्ये सांगाल. पोरी फेरा, पोरी फेरा म्हणजे पोरी फिरवा, पोरं फिरवा हा शब्द आपण बरेचदा ऐकलाय. लहान मुलं मिली आपण फिरवतो, बरोबर, लहान बाळ सायकलवर. ओके बघा, मग पोरी फिरवा, पोरं फिरवा, कशावर? सायकलवर. सायकल, सायकलला काय असते? सीट. सीटमध्ये काय असतो? स्पंज. सायकलला चाबी आहे का? चाबी म्हणजे की आहे. सायकल मोठी आहे म्हणजे सायकलची हाईट मोठी आहे. ओके, सायकलवर बसली आहे मुलगी कुठली? ल्युसी. ल्युसी हे लहान बाळ आहे, त्याला आपलं आपण फिरवतो, लहान बाळ ते रडतं म्हणून त्याला आपण फिरवतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, शेवटचा मुद्दा, ती खाते चॉकलेट किंवा कटलेट. बरोबर बघा, ही गोष्ट पाठ केली तर एक्झाम्पल पाठ होतात. सायकलवरनं सायकॉन, स्पंजवरनं सगळ्या प्रकारचे sponge, you sponge, बाथ स्पंज, डेमो स्पंज, सगळे स्पंज. की वरनं क्लिओना, हाईटवरनं हायलोनेमा, लुसीवरनं लुकोसेलेनिया, हाईट कटलेटवरनं युप्लेक्टेला. म्हणजे बघा हे तर डेमो तुम्हाला दाखवतोय फक्त की तुम्हाला प्रत्येक घटकाचे अशा ट्रिक्स आहेत. प्रश्न काही येऊ द्या, विसरणार नाही. ओके, गोलू मोलू, गोलू मोलू, गोलू म्हणजे गोगलगाय, मोलू म्हणजे मोलुस्कामध्ये येते. ओके, कळलं? गोलू मोलू, मोलू म्हणजे मोलुस्का, त्याच्यामधलं पहिलं एक्झाम्पल गोगलगाय आहे. गोगलगायचा मित्र कोण आहे? ऑक्टोपस. सेकंड एक्झाम्पल ऑक्टोपस आहे. ऑक्टोपस लावतो साबण लक्षी, लक्सवरनं लायमॅक्स येतं याच्यामध्ये. ओके, नंतर ऑक्टो ऑक्टोपसला होते खोकला, तो म्हणतो व्हिक्स की गोली लो लोली गो. म्हणजे बघा असे भरपूर ट्रिक्स माझ्याकडे आहेत, तर तुम्ही काळजी करू नका. ओके, आपण फक्त सध्या काय पाहूयात की नेमकं टॉपिक. मग आता तुम्ही टॉपिक जर पाहिले बघा इथे तेरापासून आता चोवीसपर्यंत, तर आपण ओव्हरऑल काय म्हणू शकतो, चेता संस्था उत्क्रांती जास्त प्रश्न आहेत, नंतर क्लासिफिकेशनवर जास्त प्रश्न आहेत, वर्गीकरणावर जास्त प्रश्न आहे, बॉटनी पेशीवर जास्त प्रश्न आहे. ठीक आहे, मग जे जास्त प्रश्न आहेत ते चांगले कव्हर करायचे आहेत. तर आता आपण हे ओव्हरऑल तुम्ही एकदा पाहून घ्या, मी सांगत नाही कधी कुठला प्रश्न विचारलेला आहे, पण बघा भरपूर प्रश्न तुम्ही पाहिले ओव्हरऑल तर टॉपिक तुम्हाला दिसतात की ते खूप महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना सोपं आहे. नंतर बघा जर तो पुढचा आहे बघा पॉईंट, तो पुढचा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे बघा, तो म्हणजे आपला केमिस्ट्री. केमिस्ट्रीमध्ये सुद्धा भरपूर केमिस्ट्रीमध्ये सुद्धा भरपूर साऱ्या गोष्टी या ठिकाणी आहेत बघा. केमिस्ट्रीमध्ये तर सगळ्यात पहिले बघा द्रव्याची संकल्पना, मॅटर, अणुची रचना, ॲटॉमिक स्ट्रक्चर, आवर्त सारणी, पेरियोडिक टेबल, मूलद्रव्याचे वर्गीकरण, रासायनिक अभिक्रिया, आम्ल आम्लारी, कार्बन संयुगे, धातू, रसायनशास्त्र दैनंदिन. बघा मग याच्यामध्ये आपण पाहू शकतो जनरली बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टींना चांगले प्रश्न मार्क आहेत. यामध्ये मेनली अणु, आवर्त सारणी आणि वर्गीकरणावर जास्त प्रश्न आहेत. ठीक आहे, तर ओव्हरऑल लक्षात ठेवा, मला सांगा कशावर कमी जास्त म्हटल्यापेक्षा सगळंच अभ्यास करूयात आपण. सगळा अभ्यास जर आपण केला, मागचे प्रश्न सगळे केले तर प्रश्न काही येऊ द्या, चुकतं का म्हणे, आणि जर चुकत नसेल आपला प्रश्न येत असेल तर आपली एक्झाम लगेच क्रॅक होईल. क्लिअर आहे? चला ठीक आहे. आणि बघा इथे नेक्स्ट मुद्दा बघा, नेक्स्ट मुद्दा या ठिकाणी आपण बघितला तर तो काय बघा, तर तो आहे बघा इथे फिजिक्स. फिजिक्समध्ये बघा काय गोष्टी महत्त्वाची बघा, त्याच्यामध्ये मोजमापन, विद्युतधारा, चुंबकत्व, उष्णता, कार्यऊर्जा, ध्वनी, प्रकाश, भिंग, आरसा, शक्ती, गती. आता बघा तुम्हाला मी असं शिकवणार फिजिक्स की तुम्ही कधी विसरणार नाही, एकदम सिम्पल सांगतो बघा. आता फिजिक्समधला पहिला पॉईंट बहिर्वक्र भिंग. ओके, मला सांगा आता एक सिम्पल ट्रिक सांगतो बघा. आपला एक मित्र आहे, तो आहे बहिरा. बहिरा मित्र नाव आहे धनंजय. बहिरा धनंजय तो एक्झामला फोकस करतो किंवा कॉन्सन्ट्रेट करतो, त्याला वाटतं आपण आपली एक्झाम निघणार, तो पॉझिटिव्ह आहे, तो एक्झामला फोकस करतो. क्लिअर आहे? आता बघा बहिरावरनं बहिर्वक्र, ओके, हा धनंजय घालतो चष्मा म्हणजे भिंग, म्हणजे बहिर्वक्र भिंगाची ट्रिक आहे. बहिर्वक्र भिंग धनवर्ण धन असतं आणि ज्याला म्हणतो आपण फोकसिंग लेन्स किंवा अभिसारी भिंग, जे लाईटला एकत्र करते. बघा मग अशी जर सिम्पल ट्रिक आपल्याला समजली तर लक्षात राहतं. ओके, क्लिअर आहे? एकदम सोपा पार्ट बघा आहे. तर तुम्ही पाहिलं असेल बघा की याच्यामध्ये गती, त्याच्यानंतर बघा ध्वनी ध्वनी त्याच्यानंतर बघा विद्युत धारा, सगळ्या पॉईंटवर बऱ्यापैकी प्रश्न आहेत. तर माझं रिकमेंडेशन आहे तुम्हाला की जास्त प्रश्न कुठल्या पॉईंटवर कुठल्या कमी प्रश्न यापेक्षा सगळा science चा अभ्यास करायचा, विसरणार नाही तुम्हाला. एक्झाममध्ये कुठला प्रश्न येऊ द्या, तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. ठीक आहे. तर मी काय करतो बघा, इनिशियली science चे जे म्हणजे आठ प्रश्नपत्रिका आहेत त्या पूर्ण एक्सप्लेन तुम्हाला करून देतो, पूर्ण तुमचं प्रश्न ट्रिक्ससहित रिव्हिजनसहित तुमचा अभ्यास होईल आणि नंतर जे लेक्चर्स तुमचे आहेत ते पण मी घेईल. ठीक आहे. आपली एक प्रॉपर बॅच राहील, त्या बॅचमध्ये सगळ्या गोष्टी ट्रिक वाईज तुमच्या पाठ होतील. बघा दोन गोष्टी असतात, एक शिकवणे, एक कॉन्सेप्ट क्लिअर करणे. ओके, पण हे सगळं केलं एक्झाममध्ये येत नाही, काही फायदा आहे का नाही. पण कॉन्सेप्ट क्लिअर शिकलो पण आता एक्झाममध्ये आलं पाहिजे, ट्रिक्स महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, मग ट्रिक्समुळे तुमचं कमी वेळेत लक्षात राहतं. ठीक आहे, मग आता बघा हे आपलं लेक्चर डेमो लेक्चर होतं, याच्यामध्ये फक्त आपण फक्त तुम्हाला सांगितलं की नेमके टॉपिक कुठले कुठले आहेत. त्याच्यामुळे नेक्स्ट लेक्चरमध्ये तुम्हाला मी सांगेल की नेमकं काय अभ्यास केला पाहिजे, कुठल्या बुकमधनं अभ्यास करायचा, कसे प्रश्न येतात, तर हे सगळं आपण इथे मग पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. जस्ट फक्त इंट्रोडक्शन म्हणून तुम्हाला मी हा प्रश्न पॉईंट दिलेला आहे. बघा आता बघा आपल्याकडे सगळ्या ट्रिक्स आहेत, इतक्या सुंदर ट्रिक्स आहेत तुम्ही कधी विसरणार नाही. ओके, आपण एक ट्रिक तुम्हाला सांगतो केमिस्ट्रीची आणि मग थांबू आपण. बघा मग तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, बघा समजा लक्षात ठेवा, एक मुलगी आहे बघा ॲना, ॲना ही मुलगी आहे, ती निगेटिव्ह आहे. निगेटिव्ह कशी आहे, निगेटिव्ह आहे. ती म्हणते की माझी एक्झाम निघत नाही. ओके, ती त्या टेन्शनमध्ये जाते घरी, तिच्याकडे घरी मांजर आहे, तिच्या तिला तिला पाहते आणि पॉझिटिव्ह होते. मांजर म्हणजे काय, कॅट, मांजर म्हणजे कॅट. बघा मग कॅटला पाहून ती पॉझिटिव्ह होते. क्लिअर आहे. बघा मग ॲनावरनं ॲनायन, मग ॲनायन कसे असतात, ॲनायन असतात ऋण आयन, ऋण आयन निगेटिव्ह असतात. ओके, आणि कॅटायन कसे असतात, धन आयन किंवा पॉझिटिव्ह आयन. कळलं सगळ्यांना? ओके, लक्षात ठेवायचं, जी गोष्ट निगेटिव्ह आहे ती अट्रॅक्ट कुठे होते, ती अट्रॅक्ट होते पॉझिटिव्हकडे, आणि हा जो पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड आहे तो आहे ॲनोड. ठीक आहे, गोष्ट cation cation cat cation positive आहेत, अट्रॅक्ट निगेटिव्हकडे होतात आणि त्याला म्हणतो आपण कॅथोड. बघा आपल्याला दोन ट्रिक कळल्या, विसरून दाखवा आता ही गोष्ट. Anna negative, anion negative, anode positive. Cat मांजर पाहून positive, cation positive, cathode negative. संपला विषय. बघा मग प्रश्न चुकणारच नाही तुमचा कधी पण, प्रश्न कसा आहे सुद्धा. ठीक आहे, ओके. मग तुम्हाला आयोगाने खूप सारे प्रश्न विचारले आहेत. नंतर बघा तिसऱ्या गणामधले मूलद्रव्ये एकदा पाठ करा, पाठ होऊन जाईल. बघा नालीच्या मागे, नालीच्या मागे आला सरपटत पांढरा साप. Okay, Reena chlorine, go back argon gone. Clear आहे बघा, क्लिअर आहे बघा, सिम्पल. बघा sodium sodium magnesium aluminium silicon phosphorus sulphur chlorine argon ही तिसऱ्या गणामध्ये मूलद्रव्य आहेत. ओके, कळलं सगळ्यांना? हां, मग बघा मग सगळं जर तुमचं पाठ झालं समजा बऱ्यापैकी तर तुमचं कधी विसरणार नाही. ठीक आहे, तर I hope सगळ्यांना समजलं असेल. जे मला सांगायचं आहे मेन थीम ती ॲक्च्युली याच्यापेक्षा सगळ्यात मेन काय होती ती होती आपल्या ती आपल्या अभ्यासासंबंधी होती. म्हणजे कुठली बघा, तर ती थीम होती आपली अभ्यास करताना तुम्ही चार गोष्टींचा अभ्यास प्रॉपर केला पाहिजे. सगळ्यात पहिले पाहिजे कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, दुसरं पाहिजे फॅक्च्युअल डाटावर कमांड, तिसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, त्याला आपण म्हणतो ट्रिक्स. ट्रिक्स मग ट्रिक्स ह्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू खूप महत्त्वाच्या आहे. एक्झाममध्ये लवकर प्रश्न येतो, एक्झाममध्ये लवकर प्रश्न सुटतात, ठीक आहे. आणि शेवटी सगळ्यांची काय रिव्हिजन, असा अभ्यास तुम्ही करू शकता. Okay, T E T cracker batch जी आहे बघा आपली, ती बॅचमध्ये मी तुमचं मग प्रश्नपत्रिका आणि science च्या गोष्टी इथे कव्हर करून देईल, ठीक आहे. थांबूयात मग आपण. Thank you very much, धन्यवाद. <clears throat>